नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील थोडं तुझं आणि थोडं माझं या लोकप्रिय मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला. टी आर पीत कायम टॉप फायमध्ये असून सुद्धा ही मालिका बंद केल्याने प्रेक्षकांचा हिरमोड झाला होता. आता मात्र या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली, कारण या मालिकेतील मुख्य अभिनेत्री आता झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेत एंट्री घेणार आहे. तर मित्रांनो, थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत खलनायकी भूमिका साकारणारी अभिनेत्री मानसी कुलकर्णीची आता झी मराठीच्या सावळ्याची जणू सावली या लोकप्रिय मालिकेत एंट्री होत आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेत ती पुन्हा एकदा निगेटिव्ह भूमिकेत दिसणार आहे. सारंग आणि सावलीच्या आयुष्यात ती वादळ म्हणून येणार आहे. येत्या वीस सप्टेंबरच्या भागामध्ये मानसीची एंट्री सावळ्याची जणू सावली या मालिकेत पाहायला मिळणार आहे. आता मानसीच्या एंट्रीने या मालिकेत अजून कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. मानसीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या अगोदर तिने तुंबडाचे खोत, सातशे साठ सासूबाई, शेजारी शेजारी पक्के शेजारी अशा मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेत होत असलेल्या मानसी कुलकर्णीच्या एंट्रीबद्दल आणि एकंदरीत या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.